तुम्हाला जास्त करून पोटाचे आजार आहेत का? तुम्हाला जास्त राग येतो का? ऍसडीटी, अपचन, गॅसेस, मुळव्याध, त्वचा विकार, मुतखडा यासारखे पोटाचे आजार तुम्हाला होतात का? तर मित्रांनो, हा पित्तावरचा एकदम शुद्ध शास्त्रीय मार्गदर्शन करणारा हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी बनवत आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तुम्हाला काही पित्ताच्या बिमाऱ्या असतील, ऍसडीटी असेल, अपचन असेल, मुळव्याध असेल, त्वचा विकार असेल किंवा मुतखडा असेल या प्र किंवा पोटाच्या ज्या ऍसिडिटीपासून होणाऱ्या चाळीस प्रकारच्या बिमाऱ्या या व्हिडिओने तुमच्या जातील. तुम्हाला मार्गदर्शन मिळेल की आपलं कुठं चुकत आहे आणि कसं जर आपण जीवन जर आपलं जगलो तर या आजारापासून मुक्त होऊ. तर मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर राम हराळ. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपले जे पित्त आहे ते पित्त प्रकृतीचे लक्षणं काय आहेत, पित्त म्हणजे काय, त्या पित्ताचे प्रकार कोणते, त्या पित्त प्रकृती असणाऱ्या शरीराचे गुण कोणते असतात, पित्त प्रकृतीच्या शरीर ज्यांचं शरीर आहे त्यांच्या शरीरामध्ये काही विशेषता असतात, त्या विशेषता म्हणजे काय, त्या लोकांचे स्वभाव कसे असतात, पित्त वाढण्याचे कारण काय, पित्त जर वाढलं तर त्याचे लक्षणं काय असतात आणि पित्त शांत करण्यासाठी काय उपाय करायचे, पित्त जर संतुलित जर ठेवलं तर आपण निरोगी राहू शकतो, तर ते पित्त संतुलित ठेवण्यासाठी काय उपाययोजना करायला पाहिजेत आणि पित्त प्रकृती असलेल्या लोकांनी काय खाल्लं नाही पाहिजेत, कारण त्या गोष्टीचा त्याग केला पाहिजेत आणि काय खाल्लं पाहिजेत. त्याचप्रमाणे जर आपल्याला लाईफ टाईम जर निरोगी जर राहायचं जर असेल तर आपली जीवनशैली दिनचर्या कशी असायला पाहिजेत यावरती डिटेल्समध्ये मार्गदर्शन करणारा हा शॉर्ट बट स्वीट असा व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच उपयोगी आणि जीवनभर निरोगी ठेवणारा असा हा व्हिडिओ आहे. तर चला मुख्य व्हिडिओकडे वळूयात आपला. तर पित्तदोष म्हणजे काय, तर मागील व्हिडिओमध्ये जसं सांगितलं होतं की तीन प्रकारचे दोष आहेत आपल्या शरीरामध्ये आयुर्वेदानुसार, वात, पित्त आणि कफ. त्यापैकी आपण या आजच्या व्हिडिओमध्ये ज्यांच्या जे शरीर जे आहे ते पित्तप्रधान ज्याचं शरीर आहे, म्हणजे ज्याच्या शरीरामध्ये पित्ताची अधिकता आहे त्या लोकांची कशा प्रकारचे त्यांना आजार होतात, त्यांचे लक्षणं काय आहेत आणि त्यांची विशेषता काय आहेत आणि जर या याच्यापासून ज्या ज्या बिमाऱ्या तयार होतील त्या बिमाऱ्यांपासून मुक्तता कशी व्हावी त्यासाठी या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये मार्गदर्शन आहे. तर प्रथम दर्शनी पित्त प्रकृती कशी ओळखावी, तर पित्त प्रकृतीचे लक्षणं आपल्याला या ठिकाणी सांगतायत की लवकर राग येतो त्या पुरुषांना, त्याच्या शरीरामधून दुर्गंध येतो, भूक लागलेली सहन होत नाही, ऍसडीटी होते किंवा पोटाचे विविध प्रकारचे आजार असतात. ही त्या सर्व पित्त प्रकृती असलेल्या शरीराची, पित्त प्रकृती असलेल्या व्यक्तीची ही काही मुख्य लक्षणं आहेत. असे बरेचसे लक्षणं असतात ते आपण समोर बघणार आहोत. आणि त्याचप्रमाणे जे पित्त शरीराचे गुण काय आहेत, त्यांचे लक्षण काय आहेत आणि यांना संतुलित करण्याचे काय उपाय आहेत. पित्त दोष म्हणजे काय, तर आयुर्वेद सांगतो की पित्त दोष म्हणजे शरीरातील जसे पंचतत्व आहेत त्या पंचतत्वापैकी अग्नितत्व आणि जलतत्व या दोन तत्वांच्या संयोगाने जे तयार होते त्याला पित्त म्हणतात. पित्त हे कसं असते, पित्ताचं काम काय आहे, तर पित्त जे आपल्या शरीरामध्ये जर असेल तर पित्त जे आहे आपल्या शरीरामध्ये हार्मोनल बॅलन्स ठेवण्याचं काम करते. त्याचप्रमाणे आपल्या शरीरामध्ये जे एन्झाईम असतात त्याला नियंत्रित ठेवण्याचं काम पित्त करत असते. पित्त जर व्यवस्थित संतुलित जर प्रमाणात जर असेल तर आपला जठराग्नी व्यवस्थित राहतो, आपल्या शरीरामध्ये अन्नाचं पाचन होते, आपल्याला भूक लागते. पित्त जर शरीरामध्ये व्यवस्थित जर असेल, पित्त म्हणजे तेज, पित्त म्हणजे आपल्या शरीरामधलं अग्नितत्व, पित्त म्हणजे आपल्या शरीरातला सूर्य. ज्या व्यक्तीच्या शरीरामध्ये व्यवस्थित पित्त संतुलित प्रमाणामध्ये आहे तो व्यक्ती उत्साही असतो. जर ते पित्त जर का कमी जर झालं, असंतुलित जर झालं तर तो बिमार पडतो. त्याचप्रमाणे त्याच्या जर कमी जर का झालं तर त्याला शरीरामध्ये उत्साह राहत नाही, त्याच्या शरीर त्याच्या जीवनातला त्याच्या शरीरातला उत्साह कमी होतो. त्याचप्रमाणे जर असंतुलित जर का पित्त जर असेल तर हृदयामध्ये आणि फुफ्फुसामध्ये कफ वाढतो. पित्ताचे पाच प्रकार आयुर्वेदाने सांगितले आहेत. पाच प्रकार: पाचक पित्त, रंजक पित्त, साधक पित्त, आलोचक व भ्राजक पित्त. आणि या पित्ताच्या प्रकोपापासून होणाऱ्या चाळीस प्रकारच्या बिमाऱ्या सांगितलेल्या आहेत. चाळीस प्रकारचे आजार हे पित्तापासून या शरीराला होऊ शकतात. पित्ताचे गुण कसे आहेत तर आयुर्वेद सांगतो. हे जेवढेही मार्गदर्शन आहे ते सगळं शास्त्रशुद्ध आयुर्वेदाला धरून आहे. आयुर्वेदाने याच्या या गोष्टीवरती डीपमध्ये रिसर्च केलेला आहे आपल्यासारख्या लोकांकरता आणि आपल्याला हे ज्ञान फुकट दिलेलं आहे. आपल्याला फक्त त्याचा उपयोग घ्यायचा आहे आणि निरोगी राहायचा आहे व आपण जर निरोगी जर झालो तर लोकांच्या उपयोगी पडायचा आहे, असा हा आयुर्वेदाचा विश्वमांगल्याचा संदेश आहे. तर पित्त आपल्या शरीरामध्ये जे असते त्या पित्ताचे गुण सांगत आहेत. पित्त हे थोडं चिकट असते, गरम असते, पतला असते, थोडं आंबूस आंबूस त्याचा वास येतो, कडू असते. हे पित्ताचे लक्षण आहेत. पित्त हे शरीरामध्ये पचन करणारे असते, गरमी निर्माण करते. जर जास्त प्रमाणात जर पित्त जर वाढलं तर तोंडाची दुर्गंध येते. पित्त जर असंतुलित जर का शरीरामध्ये जर झालं तर त्या पित्ताचे गुण सांगतात की ते चवीला कडू असते, पिवळा असते आणि जर व्यवस्थित समज जर असेल तर ते आंबट आणि त्याचा रंग हा निळसर असतो. पित्त प्रकृतीच्या विशेषता काय आहेत? विशेषता असं आहेत की पित्त प्रकृती कोणाची आहे असं कसं ओळखावं तर त्याच्या काही विशेषता आहेत. पित्त प्रकृतीच्या विशेषता असं आहेत की जो पित्त प्रकृतीचं जे शरीर आहे ज्या व्यक्तीचं, त्याचे जे शरीराची जी हाईट आहे ते मध्यम उंची असते, मांसपेशी आणि त्याचं जे हाडे आहेत ते थोडे नाजूक कोमल असतात. त्याचप्रमाणे त्यांचा जे त्वचेचा जो रंग असते ते त्वचा एकदम शुद्ध निर्मळ असते. परंतु जर जास्त जर प्रमाणात पित्त जर का असंतुलित झालं, पित्ताचा प्रकोप जर का जर झाला तर त्या त्वचेवरती मस्से तयार होतात, तीळ येतात. हे शरीरामध्ये पित्त इम्बॅलन्स झाल्याचे लक्षण आहेत. त्याचप्रमाणे पित्त प्रकृती असलेल्या व्यक्तीचे हे जे केस आहेत ते अवेळी पांढरे होतात, त्याचे नख, पायाचे, हाताचे तळवे हे कधी कधी काळे सुद्धा पडतात.
त्याचप्रमाणे ज्या ज्या व्यक्तीची पित्त प्रकृती आहे त्या प्रकृतीनुसार शरीर बनते आणि त्या शरीरानुसार मन बनते. त्याच्या स्वभावाचे काही विशेष सांगितलेले आहेत. ज्या ज्या लोकांचं पित्त प्रकृतीचं शरीर आहे त्याच्या त्या व्यक्तीचा जे मनाची लक्षणं सांगतात की त्या व्यक्तीला लवकर राग येतो, त्याची स्मरणशक्ती थोडी कमजोर असते, ते लवकर निराश होतात. एखाद्या कामामध्ये लागले लवकर जर यश जर मिळालं जर नाही तर ते लवकर काम सोडून देण्याची संभावना जास्त असते. त्यांची जी सेक्स करण्याची जी इच्छा आहे, जी कामेच्छा आहे ती थोडी कमी किंवा जास्त खूपच प्रमाणामध्ये असते. लवकर मानसिक रोगाचे शिकार होऊ शकतात, म्हणजे जास्त चिंता वगैरे करतात, त्यांना खूप भविष्याची चिंता असते, काय होईल कसं होईल याबाबत ते जास्त अलर्ट असतात. पित्त हे जे शरीरामध्ये वाढल्यानंतर जे आजार होतात असं जर आपण म्हणत असू तर ते पित्त का वाढते, त्याची वाढण्याचे कारण काय आहेत, आपल्याला ऍसिडिटी का होते, आपल्याला हायपर ऍसिडिटी का होते, आपल्याला I B S, पोटामध्ये आग, जळजळ, अपेंडिक्स या प्रकारचे आजार का होतात, अल्सर, पोटामध्ये ते छिद्र वगैरे पडतात, आतड्यामध्ये जखमा होतात, या प्रकारचे आजार का होतात? कारण की पित्त वाढण्याचे जे कारण आहेत, पित्त कोणाला होते तर ज्यांचं साधारणतः वयानुसार जर सांगितलं जर जे वीस वर्षाच्या वर ज्यांचं वय आहे आणि पन्नास हे पित्तजन्य आजार होऊ शकतात. जास्त करून या काळामध्ये आपल्या शरीराचं चालनवलन होत असते, त्यामुळे जास्त शरीरामध्ये पित्त निर्माण होऊ शकते. हे वयाचं झालं. परंतु काही लोकांना जास्त जर चिंतेत जीवन जर असेल, खूप धावपळीचं जर आयुष्य जर असेल, वेळेवरती जेवण करत नसतील तर यामुळे सुद्धा आपल्या शरीरामध्ये पित्त वाढू शकते. खाण्यामध्ये जर आपण जास्त मसालेदार आणि जास्त मीठयुक्त, जास्त तेलकट पदार्थांचं जर का सेवन जर केलं तरी सुद्धा आपल्या शरीरामध्ये पित्त हे वाढू शकते. जर खूप तुम्ही शारीरिक प्रकारचे कष्ट करत असाल आणि मानसिक ताणतणावामध्ये सुद्धा आपलं जर आयुष्य जर जात जर असेल तरी सुद्धा आपल्या शरीरामध्ये पित्त वाढण्याची खूप शक्यता असते. जर मानसिकरित्या जर तुम्ही खूप रागराग करत असाल, कोणाचा द्वेष करत असाल, चिंतेमध्ये असाल, व्यवस्थित झोपत नसाल, अवेळी झोपत असाल तरीसुद्धा आपल्या शरीरामध्ये पित्त वाढेल. जास्त जर तुम्ही ड्रिंक करत असाल, दारू वगैरे पित असाल, जास्त करून तुमची जेवणाची वेळ हुकत असेल, अवेळी जेवण करत असाल, पित्त प्रकृतीच्या व्यक्तीलाही सकाळी नऊ ते दहा दरम्यान भूक लागते, परंतु त्या जेवण न करता चहा पित असाल आणि जेवण तुम्ही बारा एक वाजता करत असाल तर तुमच्या शरीरामध्ये पित्त अतिशय जास्त प्रमाणात वाढून पित्ताचा प्रकोप होईल. त्याचप्रमाणे तुमच्या मानसिक विचारामध्ये जर का जास्त तुम्ही द्वेष करत असाल, मनामध्ये जास्त कामुक विचार जर का येत असतील तरीसुद्धा पित्त वाढू शकते. ते आपल्या खाण्यामध्ये जास्त करून तिळाचं तेल, मोहरीचं तेल, आंबट ताक, आंबट दही, व्हिनेगर हे केमिकलयुक्त पदार्थ यांचं जर तुम्ही जर का सेवन जर करत असाल तरी सुद्धा पित्ताचा प्रकोप होऊ शकतो. आपण सावध राहावे. शेळीच्या मांसाचे अतिशय सेवन करत असाल, काही लोक गोमांस वगैरे खातात, कोणत्याही प्रकारचा मांसाहार जर का करत जर असाल तरी सुद्धा त्या व्यक्तीने सावध व्हायला पाहिजेत. म्हणून तर म्हणतात की मांसाहारामुळे अनेक प्रकारच्या बिमाऱ्या होतात, किंवा कारण की त्याने आपल्या शरीरामध्ये पित्ताचा प्रकोप होतो आणि त्या पित्तामुळे तुमचं मानसिक स्वास्थ्य खराब होते, त्यामुळे तुमचं शारीरिक स्वास्थ्य खराब होते आणि संपूर्ण पचनसंस्था खराब होऊन तुम्ही लवकर आजाराकडे ओढल्या जाता.
त्यामुळे मांसाहार करणाऱ्या व्यक्तींनी याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आयुर्वेद जे सत्य आहे ते सांगत आहे. पित्त जर आपल्या शरीरामध्ये जर का वाढलं तर त्याची लक्षणे काय आहेत, आपण कसं समजायचं की माझ्या शरीरामध्ये पित्त वाढलेलं आहे? तर काही त्रास होतात, काही लक्षणे दिसतात, त्यांच्यावरती आपण लक्ष देत नाही, परंतु जर नोटीस जर केलं तर आपण सहजरित्या जाणवू शकतो की आपल्या शरीरामध्ये पित्त हे वाढलेलं आहे. शारीरिक आणि मानसिक काही लक्षणे दिसू शकतात. पित्तदोष वाढण्याची काही मुख्य लक्षणे आहेत ते तुम्हाला सांगत आहे आयुर्वेदानुसार. तीव्र थकवा येतो, माणूस लवकरच थकते, एखाद्या माणसाचा बीपी लो होतो, एखाद्याचा हाय होतो, एखाद्याला खूप कमी झोप येते किंवा झोपतच झोपच येत नाही. झोप बेडवरती गेल्यानंतर त्याला विविध प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे विचार येतात. त्यामुळे जवळपास अशा लोकांना सकाळी दोन तीन वाजेपर्यंत झोप येत नाही. नेमकं आपण जेव्हा जेव्हा सगळं जग उठायला सुरुवात होते तेव्हा त्यांना तीन वाजता शांत झोप नेमकीच लागते. म्हणून त्यामध्ये हातापायाची आग होते, उष्णता वाढते, त्यांना उष्णतेचा खूप त्रास होतो. साधारण जरी ऊन जर तापलं तर त्यांना प्रचंड घाम येतो, थोड्याशाही गरमीमध्ये त्यांना सहन होत नाही गरमी. त्वचेचा रंग हा जर पांढरा जर असेल किंवा काळा असेल तर थोडा गडद रंग होतो. शरीरामध्ये शरीराचा वास येतो, आंबूस आंबूस वास येतो, थोडा आंबट आंबट प्रकारचा. त्यांचा तोंड आणि घसा हे कोरडं पडतं. त्याचप्रमाणे त्या व्यक्तींच्या मानसिक विचारामध्ये बदल होतो की त्या मा व्यक्ती थोडा चिडचिड करतो, जास्त रागावतो. कधी कधी जर जास्त जर पित्त जर का शरीरामध्ये जर का वाढलं तर तो बेशुद्ध सुद्धा होतो, त्याला चक्कर सुद्धा येते, तोंडात कडू आणि आंबट चव राहते. थोडं जरी जेवण जर केलं तर पोट नेहमी त्यांचं भरल्या भरल्यासारखं वाटते, छातीमध्ये जळजळ होते, अन्न तोंडामध्ये येत राहते. त्याचप्रमाणे आपली त्वचा, लघवी, नख आणि डोळे हे थोडेफार पिवळसर दिसायला लागते. हे अशा प्रकारचे लक्षणं जर दिसले तर असं समजून चालायचं की आपल्या शरीरामध्ये हा पित्तदोष वाढलेला आहे. त्याला आपण जर केलं तर तुम्ही निरोगी राहू शकता. जर आपली पचन संस्था आहे ती पचन संस्था डिस्टर्ब झाली म्हणजे पित्ताचा प्रकोप झालेला आहे. पित्ताचा प्रकोप झाला म्हणजेच आपली पचन संस्था डिस्टर्ब होईल. त्यामध्ये ऍसडीटी, अपचन, गॅसेस, मुळव्याध, त्वचाविकार, appendix ulcer, I B S या प्रकारचे कोणालाही आजार जर असतील आणि आपण आनंद अनंत प्रकारचे उपचार घेऊन ॲलोपॅथिक, आयुर्वेदिक, वेगवेगळ्या डॉक्टरांचं मार्गदर्शन घेऊन जर आपण जर निराश जर झाला जर असाल तर तुम्ही एक वेळ आमच्याशी व्हॉट्सअपवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. आपल्याला योग्य ते हवे तसं मार्गदर्शन करण्याचा आम्ही प्रयत्न करू. जर गरज असली तरच आपल्याला औषधीविषयी मार्गदर्शन करण्यात येईल. आता पित्त शांत करण्यासाठी काय उपाययोजना करायला पाहिजेत? आपण घरच्या घरी निरोगी व्हावे अशी आमची हार्दिक इच्छा आहे. आपण कसल्याही प्रकारच्या डॉक्टरांच्या या ट्रॅपमध्ये फसू नये की ॲलोपॅथीचा ट्रॅप तुम्हाला माहीत आहे मित्रांनो की आजार कमी होत नाही आणि आजार वाढतही नाही, तो फक्त आजार जागेवरती होल्ड असतो आणि वारंवार वारंवार दर महिन्याला पंधरा दिवसाला डॉक्टरांकडे जावं लागते, मार्गदर्शन घ्यावं लागते. डॉक्टरही उचित मार्गदर्शन करतात, परंतु ॲलोपॅथीमध्ये कायमस्वरूपी उपाय नाही आहे हे संपूर्ण जगाला ज्ञात आहे. आयुर्वेदच किंवा तुम्ही तुम्ही केलेला संयम, तुम्ही केलेला उपचारांचं पालन, तुम्ही केलेलं पथ्यापथ्याचं पालन तुम्ही बदललेली जीवनचर्या, तुम्ही ब डॉक्टरांच्या मार्गदर्शनाने सुरू केलेली जीवनचर्या जर का याचा जर अवलंब जर का केला तर तुम्ही विना औषधी, विना डॉक्टरांचं आरोग्यास प्राप्त होऊ शकता. तुम्हाला कसल्याही प्रकारचा खर्च करण्याची गरज पडणार नाही, कसल्याही प्रकारचं ऑपरेशन नाही, कसल्याही प्रकारचा किचकट उपचार करण्याची गरज पडणार नाही. या व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्हाला सविस्तर पित्तविषयक मार्गदर्शन केलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्ही बघत आहात, त्यामुळे तुम्हाला जास्त काही घाबरण्याची गरज नाही. पित्त शांत करण्यासाठी काय केलेलं पाहिजे? वाढलेल्या पित्ताचा समतोल राखला पाहिजे. पित्त कमीही नाही झालं पाहिजे आणि पित्त जास्तही नाही वाढलं पाहिजे. ते पित्त जर का सम जर असेल तर तुम्ही निरोगी आहात असं समजलं जाते. पित्त जर का सम जर असेल तर व्यवस्थित झोप, व्यवस्थित जेवण आणि व्यवस्थित पोट साफ होणे, उत्सर्जन ह्या तीन गोष्टी जर का एका शरीरामध्ये व्यवस्थित जर होत असेल तर ते शरीर निरोगी समजलं जातं. हे आमच्या व्हिडिओमध्ये वारंवार तुम्हाला सांगितलं जातं. आरोग्याचे जर पॅरामीटर जर लावायचे असतील तर हे एवढी सिंपल गोष्ट आहे की आपल्याला व्यवस्थित झोप लागली पाहिजेत, व्यवस्थित भूक लागली पाहिजेत आणि व्यवस्थित खाल्लेल्या अन्नाचं पाचन होऊन त्याचं उत्सर्जन झालं पाहिजे. तर पित्त शांत करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की आपलं पोट हे चांगल्या प्रकारे साफ दररोज झालं पाहिजे. जर तुम्ही जर दोन किंवा तीन वेळा जर का जेवण जर करत जर असाल, दोनपेक्षा जास्त वेळा किंवा दोनही वेळा जर जेवण करत असाल तर जितनी बार खाना उतनी बार जाना, जितक्या वेळेस तुम्ही जेवले तितक्या वेळेस संडासला सुद्धा गेले पाहिजेत. व्यवस्थित पोट साफ झालं पाहिजेत. सकाळी जर जेवण जर केलं तर संध्याकाळी संडास आली पाहिजेत, संध्याकाळी जेवण केल्यानंतर सकाळी व्यवस्थित पोट साफ झालं पाहिजेत. हे एक पित्त हे शांत समतोल ठेवण्याचं एक उपाय आहे, पोट व्यवस्थित साफ होणे. आयुर्वेदामध्ये त्याला विरेचन देऊन त्याचा उपचार केला जातो. शरीरामध्ये वाढलेलं जे पित्त आहे ते पोटात किंवा पक्वाशयात जमा होते आणि आपण जर का व्यवस्थित आयुर्वेदानुसार तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाने जर का विरेचन जर का व्यवस्थित जर का घेतलं, विरेचन म्हणजे पोट साफ होणारी औषधी जर का व्यवस्थित जर का घेतली तर ते पूर्ण पित्त शरीराच्या बाहेर टाकले जाते व शरीरामध्ये अतिरिक्त वाढलेले पित्त हे शांत होते. त्याचप्रमाणे जर पित्त जर आपल्याला संतुलित जर करायचं असेल तर काय करायला पाहिजे? पित्त जर का वाढण्याचं कारण म्हणजे महत्त्वाचा विषय आपला आहारामध्ये जास्त ॲसिडिक डाएट असणे, पित्तवर्धक आहार जर का आपण जर का घेतला तर आपल्या शरीरामध्ये पित्त वाढते. तर ते आपल्याला पित्त संतुलित करणारा आहार घेतला पाहिजे. पित्त संतुलित करणारा आहार म्हणजे कोणता आहे? तर गाईचं तूप हे पित्त संतुलित करण्यासाठी खूप अत्यंत उपयोगी आहे. त्यामुळे जर आपल्याला गाईचं जर तूप जर मिळत असेल, गावरान गाईच्या तुपाबद्दल बोलतोय, गावरान गाईचं तूप जर मिळत जर असेल तर आपलं शरीरात कशाही प्रकारचा पित्ताचा, वाताचा, कफाचा प्रकोप जर होत असेल तर गाईचं तूप हे पृथ्वीवरचं अमृत म्हणून सांगितलेलं आहे. गावरान गाईचं तूप जिथे कुठे मिळत असेल, ज्याही कोण्या भावामध्ये विश्वसनीय असेल तर नक्कीच खायला सुरुवात करा. तुमच्या शरीर ही तुमची संपत्ती आहे. त्यामुळे त्यानुसार त्यामुळे काय होईल, एक तर गायी जगतील आणि तुम्ही सुद्धा योग्य प्रकारे जगाल. कारण की गाईचं तूप हे काही जरी जर भाव जर का मिळालं तरी ते स्वस्तच आहे.
कारण गाईचं तूप निर्माण करण्यामध्ये खूप कष्ट असतात आणि तो तो व्यक्ती घेऊन आपल्याला फक्त काही पैसे घेऊन आपल्याला ते तूप देतो. त्यामुळे तुपाचं सेवन हे पित्त असणाऱ्या पित्त प्रकृती असणाऱ्या लोकांनी आवश्यक रूपेने केलं पाहिजे. त्याचप्रमाणे जेवणामध्ये सलाद असला पाहिजे. गोबी, काकडी, गाजर, बटाटा, शिमला मिरची, हिरव्या पालेभाज्या यांचे सेवन करा. काही काही लोकांना आलू बटाटा जमत नाहीत, त्यांनी ते वर्ज्य करावे, कारण की ते पचायला थोडं हार्ड असते. आणि जर तुम्ही जर धान्य डाळी वगैरे खात असाल तर डाळीमध्ये बऱ्याच लोकांना तुरीची व हरभऱ्याची डाळ वगैरे जमत नाही, तर त्या व्यक्ती त्या लोकांनी फक्त मूंग किंवा मुंगाच्या डाळीचे जास्तीत जास्त सेवन केलं पाहिजे, कारण की मूंग हे पित्ताचं शमन करतात. त्याचप्रमाणे कोरफडीचा रस, अंकुरित असलेले धान्य, कोशिंबीर आणि दलिया हे पचायला हलके असलेले आणि पोटाची सर्व्हिसिंग करणारे पदार्थ आपण दररोज जेवणामध्ये ठेवले पाहिजेत. पित्त प्रकृती असलेल्या लोकांनी आता काय खाल्लं पाहिजे हे आपण बघितलं. पित्त प्रकृतीच्या लोकांनी काय खावे आणखी एक लक्षात घ्या की सात्विक प्रकारचा आहार त्यांनी करायला पाहिजेत. आता काय खाऊ नये यावरती लक्ष द्यावे पित्त प्रकृतीच्या लोकांनी. त्यासाठी तुम्हाला मी आणखी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्हाला आय बटनमध्ये एक काय खाल्लं पाहिजेत आणि काय खाऊ नये हा जो व्हिडिओ बनवलेला आहे तो एकदा तुम्ही बघून घ्या, त्याने तुम्हाला खूप मोठी मदत होईल. त्यामध्ये तुम्हाला सात्विक आहार आणि राजसिक आहार या दोन प्रकारच्या आहारांचं मार्गदर्शन केलेलं आहे. जर त्यानुसार तुम्ही जर का वागले तर सात्विक आहार तुमच्या लक्षात येईल, आपण काय खायला पाहिजेत आणि काय नाही खायला पाहिजे तो राजसिक आहार. आता आपण पित्त प्रकृतीच्या लोकांनी काय खाऊ नये याबद्दल मार्गदर्शन करत आहोत. काही खाण्यापिण्याच्या वस्तू आहेत ज्याच्या सेवनाने आपल्या शरीरामध्ये पित्तदोष हा वाढत जातो, त्यासाठी कोणत्या गोष्टी खाऊ नयेत. आयुर्वेद सांगतो की मुळा खाऊ नये, काळी मिरी खाऊ नये, कच्चे टमाटे वगैरे खाऊ नये, त्यांचा ज्यूस पिऊ नये, ते तेलामध्ये जे मोहरीचं तेल, तिळाचं तेल हे टाळावे शक्यतो. काजू, शेंगदाणे, ड्रायफ्रूट्स हे आपण ड्राय जर खात जर असू तर ते आपल्याकरता पित्त वाढवणारे आहेत. त्याचप्रमाणे संत्र्याचा रस, टोमॅटोचा रस, कॉफी, चहा, अल्कोहोल, दारू हे, त्याचप्रमाणे तंबाखू, सिगारेट ह्या गोष्टी पूर्णपणे सोडून द्या. ते तुमच्या हे शरीराच्या हितावह आहेत आणि तुमच्या मानसिक स्वास्थ्यसुद्धा चांगलं ठेवतात, त्यामुळे या, या गोष्टींचा त्याग करावा. त्याचप्रमाणे आपल्या जीवनशैलीमध्ये काय बदल करायला पाहिजेत, तर पित्तदोष कमी करण्यासाठी खाण्यापिण्याच्या सवयीमध्येच नाही तर जीवनशैलीतही आपण बदल केला पाहिजेत. जर तुम्हाला जर निरोगी जर राहायचं जर असेल तर जसा डॉक्टर तुम्हाला खाण्यापिण्याविषयी मार्गदर्शन करतात, काही औषधीविषयी मार्गदर्शन करतात, आपण बऱ्याच गोष्टीमध्ये बदल करतो. त्याचप्रमाणे आपल्या काही दिनचर्येमध्ये व जीवनचर्येमध्ये सुद्धा आपण बदल केला पाहिजे. जीवनचर्या म्हणजे आपण जीवनभर जसं वागतो, जसा विचार करतो त्यामध्ये काही बदल केला पाहिजे. दिनचर्यामध्ये दिवसभरात आपण जसं वागतो, उशिरा उठणे वगैरे वगैरे काही दोष असतील तर त्या दोषांचं त्याग करणे म्हणजे आपली दिनचर्या ही व्यवस्थित करणे आहेत. एकतर महत्त्वाचा विषय, पित्त प्रकृती असलेल्या लोकांनी सकाळी पाच ते साडेपाच वाजेच्या दरम्यान लवकरात लवकर उठावे. ते उठल्यानंतर तुमचं शरीर हे व्यवस्थित बायोलॉजिकल वॉच तुमची बरोबर काम करेल, त्याने तुमचं व्यवस्थित पोट साफ होईल. उठल्या उठल्या पाणी प्यावे, त्याच्यानंतर संडासला जावे, त्याच्यानंतर योग प्राणायाम करावेत. जास्तीत जास्त ऑक्सिजन आपल्या शरीरामध्ये कसा जाईल, शरीर कसं शांत राहील, या नाडीशोधन प्राणायाम, अनुलोम विलोम करायला पाहिजे, शीतली शीतकारी प्राणायाम करायला पाहिजेत, ओंकार गुंजन करायला पाहिजेत. त्याने तुमचं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य हे व्यवस्थित चांगलं राहील आणि तुम्ही निरोगी राहाल. कपालभाती हा जास्त करू नये, कमीत कमी प्रमाणात एक दोन मिनिटापर्यंतच करावा. अतिशयोक्ती कोण्याही गोष्टीची करू नये, कोणत्याही योगाची, प्राणायामाची, आहाराची अतिशयोक्ती करू नये. त्यांनी जर शक्य जर असेल तर आठवड्यातून पंधरा दिवसातून एकदा शरीराची तेलाने मसाज करायला पाहिजेत. आणि ज्या लोकांना शक्य आहे त्यांनी पोहायला जायला पाहिजेत, म्हणजेच व्यायाम केला पाहिजेत, पोहलंसुद्धा पाहिजे, शरीर थंड ठेवलं पाहिजेत. आणि जास्तीत जास्त तुमचं जर उन्हाचं जर काम जर असेल तर जास्तीत जास्त पाणी प्या, माठातलं पाणी पिलं पाहिजेत आणि सावलीत जास्तीत जास्त वेळ घालवण्याचा प्रयत्न केला पाहिजेत. आणि ज्या लोकांना खूप गरमीचा त्रास होतो त्यांनी दोन वेळा थंड पाण्याने आंघोळ करा. सकाळी गरम पाण्याने पित्त प्रकृतीच्या लोकांनी सुद्धा आंघोळ करू नका. जर तुम्हाला शक्य जर असेल तेवढी मानसिकता शरीराची मनाची बनवा की आपण थंड पाण्याने सकाळ संध्याकाळ आंघोळ करणार, त्यामुळे तुमचं पित्त चांगलं राहील, केस काळे राहतील आणि शरीरामध्ये पित्त हे वाढणार नाही, पित्ताचा प्रकोप होणार नाही. जास्त करून त्यांच्या खाण्यामध्ये सोफ वगैरे असायला पाहिजेत. जेवण झाल्यानंतर सकाळ संध्याकाळ सोफ खावी, खडी साखर सोबत ठेवावी, खडी साखर चोखून खावी, त्याने पित्त शांत राहते. अशा विविध प्रकारचे पित्ताचं शमन करणारे आहार आहेत, त्याच्यामुळे फळाहार वगैरे जास्तीत जास्त पित्त प्रकृतीच्या लोकांनी आहारामध्ये ठेवावा व पित्त आपलं संतुलित ठेवावं. पित्त वाढू सुद्धा देऊ नये, पित्त कमी सुद्धा होऊ देऊ नये. आपण या व्हिडिओमध्ये पित्त वाढल्यानंतर काय होते हे विविध प्रकारचे आजार जाणून घेतले. पुढील व्हिडिओमध्ये आपण पित्त जर का कमी जर का झालं तर काय काय शरीरामध्ये त्रास होतात याविषयी मार्गदर्शन घेणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला जर आवडला जर असेल तर भगवंताने मला आपल्या उपयोगी बनवलं त्याबद्दल भगवंताचा आणि हा व्हिडिओ पूर्ण तुम्ही बघितल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. हा व्हिडिओ तुम्हाला तर उपयोगी असेलच याबद्दल काही शंकाच नाही, परंतु ज्या लोकांना ऍसडीटी, अपचन, गॅसेस, मुळव्याध, त्वचा विकार, मुतखडा किंवा अपेंडिक्स अल्सर किंवा पोटाचे कोणत्याही प्रकारचे आजार असतील तर त्या व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ निश्चित पोहोचवा. आपल्याकडे मार्गदर्शन सुद्धा होते आणि उपचार सुद्धा होते. माझ्याकडे असे बरेच पेशंट हैदराबादहून किंवा मोठ्या मोठ्या डॉक्टरांचं मार्गदर्शन घेऊन सुद्धा ज्यांना योग्य तसा हवा तसा पोटातल्या आजारावरती रिझल्ट आला नव्हता दुसऱ्या डॉक्टरांकडून, परंतु आपल्या छोट्याशा मार्गदर्शनाने, छोट्याशा उपचाराने त्यांची मागील पाच सहा दहा वर्षाची बिमारी पूर्णपणे नाहीशी झाली. त्यामुळे त्या लोकांची सुद्धा मदत होईल, ते आपल्या संपर्कात येतील, त्यांचं सुद्धा कल्याण होईल. त्यामुळे हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जरूर पोहोचवा अशी मी तुम्हाला विनंती करेल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनाच्या अंतःकरणापासून मी तुमचा सर्वांचा आभारी आहे. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. भगवंत तुम्हा सर्वांना आरोग्य प्रदान करो, तुम्हा सर्वांचं भलं हो, कल्याण हो, हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना. हरि ओम.